स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. सध्या प्रसिद्ध हिल स्टेशन म्हणून ओळख असणाऱ्या माथेरानची चर्चा आहे. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांचे वाढते फसवणुकीचे प्रकार रोखण्याच्या मागणीसाठी आज अठरा मार्च पासून माथेरान बेमुदत बंदची हाक देण्यात आली होती. माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीनं केलेल्या या अहवालाला माथेरानकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. माथेरान व्यापारी संघटना, हॉटेल असोसिएशन, राजकीय पक्ष, ई रिक्षा संघटना, विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत या बंदला पाठिंबा दिला. त्यामुळे मंगळवारी माथेरानची बाजारपेठ, हॉटेल्स, हातरिक्षा, ई रिक्षा शंभर टक्के बंद ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे माथेरानमध्ये शुकशुकाट होता. पर्यटकांची वर्दळही कुठेच दिसून येत नव्हती. दरम्यान बंदच्या पार्श्वभूमीवर माथेरानमध्ये वाढीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान बंदवर तोडगा काढण्यासाठी उद्या बुधवारी सकाळी अकरा वाजता आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला कर्जतचे प्रांताधिकारी तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी उपस्थित राहणार आहेत. कर्जतच्या तहसीलदारांनी विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना तसंच सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना, हॉटेल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना यावेळी चर्चेसाठी निमंत्रित केलंय. तेव्हा आता उद्या या प्रश्नावर तोडगा निघणार की माथेरानकरांनी पुकारलेलं बंद असंच सुरू राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माथेरान पर्यटन बचाव समितीने जे आव्हान केले होतं त्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि आज सकाळपासून माथेरानकरांनी आपले सर्व व्यवसाय बंद ठेवून आम्हाला प्रतिसाद दिला आहे आणि आज राम चौकामध्ये भरपूर बहुसंख्येने माथेरानकर जमा झाले. आज आमची दिशा अशी आहे की जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य होत नाही तोपर्यंत आमची हे बंद आहे तो चालूच राहणार आहे आणि आमच्या मागण्या फार छोट्या आहेत आणि शासनाने त्याची दखल घेऊन उद्या आमदार साहेब बैठकीला येणार आहेत. आमदार आहेत, प्रांत आहेत आणि हे सर्व मंडळी उद्या शासन आम आपल्या दारी या हिशोबाने ते आमच्याकडे येणार आहेत आणि त्यामध्ये आमचं आणि बाकी सर्वांचं म्हणणं ऐकलं जाणार आहे आणि त्यातून जर आम्हाला आमच्या म्हणण्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही हा बंद मागे घेऊ, नाहीतर तोपर्यंत हा बंद असाच चालू राहील.
माथेरान बंदच्या अनुषंगाने उद्या दुपारी सकाळी अकरा वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सभागृह नगरपालिका नगर परिषद माथेरानचं आहे, तिथं सर्व संबंधित यांना बोलवलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय होईल अशी मला आशा वाटते आणि माथेरानचं पर्यटन परत भरभराटी येईल, त्याच्यावर जो दुष्परिणाम काय झाला असेल तो होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
जी मागणी आहे संघटनेची ते पूर्ण होणार का?
त्या संदर्भामध्येच बैठक आहे. आपले वरिष्ठ अधिकारी येत आहेत सगळे.
आमदार माननीय आमदार साहेब आहेत, परत एस डी ओ आहेत आमचे कर्जतचे, जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी असणार आहेत, D Y S P साहेब पण आहेत असं समजलं.
yes. ठीक आहे सर, आपलं पद आणि नाव.
माझं नाव सुरेंद्र ठाकूर, अधीक्षक माथेरान. मी अनिल सोनवणे साहेब आहेत.
Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.